नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदी, गुजराती वगैरे वगैरे भाषांचं टक्कर सुरू आहे. म्हणजे ठाकरे सेना आणि मनसे, राज ठाकरे यांची मनसे, या दोघांनी उद्या मुंबईमध्ये विजयी मेळावा घेतला आहे. त्या निमित्ताने म्हणजे मराठीची ताकद वाढली पाहिजे यासाठी मेळावा येतो. पण त्या निमित्ताने हे वेगळंच भाषिक युद्ध पेटलेलं दिसत आहे. म्हणजे आता परवा या निमित्ताने एक कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यातल्या एका कार्यक्रमात जय गुजरात असा नारा दिला. जय गुजरात. अमित शहांचा तो कार्यक्रम होता. केंद्रीय मंत्री आपले भाजपचे नंबर 2 चे नेते अमित शहा यांच्या कार्यक्रमात शिंदे गेले होते. त्यात त्यांनी बोलताना, तो कार्यक्रम पुण्यातलाच आहे, त्यात त्यांनी सांगितलं, भाषण केलं त्यांनी, शेवटी ते म्हणाले हो जय गुजरात. त्याच्यावरून वाद पेटलाय. म्हणजे ठाकरे सेनेने त्याच्यावर जोरदार झोड चालवली आहे की महाराष्ट्रात राहून जय गुजरात कसं बोलतात. महाराष्ट्रात असा प्रश्न कुणी आतापर्यंत विचारला नव्हता. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1960 साली झाली, म्हणजे 40 आणि 20 25 म्हणजे 65 वर्ष होत. पण 65 वर्षात महाराष्ट्राने काय मिळवलं तर हे भाषेसाठी महाराष्ट्रातले लोकच आपसात भांडतायत. तर जय महाराष्ट्र एकनाथ शिंदे म्हणाले, त्यावरून त्यांची जोरदार त्यांना टीका टीकेला सामोरं जावं लागते. पुन्हा एकनाथ शिंदेने त्याचा खुलासा केला लगेच. त्याचं म्हणणं आहे, मी जय गुजरात म्हणालो, त्याच्या आधी जय हिंद म्हणालो, जय महाराष्ट्र म्हणालो, हे का विसरतात?
म्हणजे म्हणजे आता विरोधी पक्ष जय गुजरातची एकनाथ शिंदेचा हा नारा कसा घेतात ते पाहावं लागेल, कारण उद्या मेळावा आहे आणि महाराष्ट्रात राहायचं तर मराठी बोलावं लागेल. ही मनसेची म्हणजे मराठी योद्ध्यांची भूमिका आहे. त्यावरूनच सर्व वाद होत आहेत. मुंबईतला सुशील केडिया नावाचा जो उद्योगपती आहे त्यांनी स्पष्ट सांगितलंय, त्याला हे सर्व आवडलेलं नाही, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं, मी 30 वर्षापासून मुंबईत राहतोय, पण आता हे या लोकांचं वागणं पाहून मी मराठी शिकणारही नाही, बोलणार नाही, मला येतही नाही, काय करायचं ते बोला, असं त्यांनी स्पष्ट शब्दात आव्हान सुद्धा केलं. त्याच्यावर प्रचंड वाद झाला. त्याच्यावर पण हे मराठी भाषा ही काही संघर्ष कुस्तीची भाषा नाही आहे. तिथं बोल नाही मराठी नाही तर मैदानात ते आखाड्याचे. मराठी ही ज्ञानेश्वरांची भाषा आहे, वैश्विक भाषा आहे, म्हणजे समाजाला एकत्र आणणारी भाषा आहे. ही युद्ध शिकवणारी, युद्धाची भाषा करणारी भाषा नाही आहे. पण तेच नेमकं कोणाला कळत नाही आहे, त्यामुळे ते सर्व प्रॉब्लेम तो झालाय. म्हणजे आता मेळाव्याच्या उद्या मेळावा आहे ठाकरे बंधूंचा मुंबईमध्ये, विजयी मेळावा आहे. विजय त्यांनी कुठे मिळवला, कसा मिळवला, कशाचा मिळवला हा संशोधनाचा विषय आहे. त्यांचं म्हणतात की हे हिंदी सक्ती करायला निघालं होतं सरकार, फडणवीस सरकार, त्यांचे निर्णय आम्ही रद्द केले म्हणून हा विजयी मेळावा आहे. पण ते किती लोकांच्या पचनी पडेल हे पाहायला पाहिजे, कारण शरद पवार मेळाव्यात जात नाही तशी माहिती आहे. पण आता प्रश्न हा आहे की म्हणजे लोकांची नाडी काय हे न पाहता, नाडी न ओळखता विरोधी पक्ष अजूनही म्हणजे मनसे आणि uddhav ठाकरे सध्या शिल्लक सेना म्हणून त्यांना ओळखलं जाते. एवढे वाईट दिवस येऊनही ही माणसं, ही नेते अजूनही लोकांना काय हवं ते ओळखायला तयार नाहीत.
पण एकनाथ शिंदेंनी या दोघांना म्हणजे एक्सपोज केला आहे, खास करून uddhav ठाकरेंना. एकनाथ शिंदे म्हणतात की मी ज्या कार्यक्रमात होतो पुण्यातल्या, त्या तिथे बहुतेक गुजराती भाषिक मंडळी होती, तर त्या समाजाचा कार्यक्रम होता तो. त्यांच्या अनेक पिढ्या पुण्यात गेल्या आहेत, पुण्यासाठी त्यांनी योगदान दिलं आहे, त्यांचं कौतुक म्हणून मी जाहीरपणे जय गुजरात म्हणालो. शिंदे असंही म्हणाले की मग ज्यांनी माझ्यावर टीका करणाऱ्यांनी आधी आपला आरसा पाहावा, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों पे पत्थर नहीं फेंका करते, असा हिंदी डायलॉग शिंदेंनी मारला. तर प्रॉब्लेम हा आहे की हे सर्व राजकारणी नेते आहेत, हे समय वेळ पाहून, प्रसंग पाहून आपला चेहरा बदलतात, भाषा बदलतात. 2019च्या निवडणुकीत याच आदित्य ठाकरेंनी वरळीमध्ये मोठं बॅनर लावलं होतं, केमछो वरळी. केमछो म्हणजे कसं आहे, आज वरळीकर, वरळी हा मुंबईतला मोठा इलाका आहे, प्रदेश, वस्ती आहे, केमछो वरळी. आज तेच म्हणतायत की बघ एकनाथ शिंदेनी हा रेफरन्स घेऊन ठोकलाय uddhav सेनेला. ठाकरेंचे जी भूमिका या एकूण प्रकरणात आहे त्यात एकनाथ शिंदेनी आणखी एक मसाला टाकला आहे. एकनाथ शिंदे म्हणतात की उबाठाच्या पेजवर एक पत्र आहे, ते गुजरातीमध्ये आहे. म्हणजे उबाठाच्या पेजवर पत्र आहे ते गुजरातीमध्ये आहे. त्यात म्हटलेलं आहे की मुंबई मा जलेबी आणि फाफडा, मुंबई मा जलेबी आणि फाफडा, uddhav ठाकरे आपडा, असं मजकूर त्या पत्रामध्ये आहे. ते पत्र उबाठाच्या पेजवर आहे असं एकनाथ शिंदे म्हणतायत. पण शिंदेनी हे लक्षात आणून दिलं आहे की बघ, आमची नाळ जी आहे इथल्या मातीशी आहे, आम्ही आपल्या सुट्ट्या घालवण्यासाठी विदेशात जात नाही. या निमित्ताने मग uddhav ठाकरेंनी हा सर्व, uddhav ठाकरे आणि त्यांच्या सेनेने हे सर्व करून शेवटी काय मिळवतात हे लोक? शेवटी महाराष्ट्रात राहणारे मराठीच आहेत, भले तामिळ असतील, मद्रासी असतील, बिहारी असतील, शेवटी ते इथल्या वातावरणात ऍडजस्ट होऊन जातात. ते ऍडजस्ट व्हायला वेळ लागतो.
पण बिहारी आले, त्यांनी त्यांचा सण आणला छठ. आधी छठ महाराष्ट्राला माहीत नव्हतं. आता छठ हा म्हणजे राष्ट्रीय सण झाल्यासारखा महाराष्ट्रात किंवा प्रत्येक राज्यात साजरा होतोय. तर लोकांमध्ये, प्रत्येक समाजामध्ये आपल्या धर्माबद्दल, आपल्या जातीबद्दल, आपल्या एक प्राऊड फिलिंग वाढतंय. त्यामुळे आपला समाज पुढे नेला पाहिजे. आधी ही भावना नव्हती. आधी सर्वांना सामावून घेण्याची भावना होती. समाजाचे मेळावे, मराठी भाषेचे मेळावे, मराठी म्हणजे भाषेचे मेळावे होत. एवढी तीव्र म्हणजे द्वेष किंवा म्हणजे विरोधाची भावना नव्हती. आज ते आढळत आहे. आता आपली भारतीय घटना काय आहे? भारतीय घटनेत तुम्हाला कोणतीही भाषा शिकलीच पाहिजे, बोलता आली पाहिजे अशी सक्ती करता येत नाही, कायद्याने सक्ती करता येत नाही. पण कोणी माणूस कुठेही राहू शकतो. म्हणजे बंगालचा माणूस महाराष्ट्रात राहू शकतो, मराठी न येताही. मुंबईचा माणूस तामिळनाडूत राहू शकतो, तिथली तामिळ भाषा न येताही. हे घटनेने दिले स्वातंत्र्य आहे. आता माणसं नोकऱ्यांच्या निमित्ताने इकडून तिकडे जातात, व्यवसायाच्या निमित्ताने जातात, त्यांना तिथली स्थानिक भाषा शिकायला थोडा वेळ लागतो किंवा अनेकांची शिकायची तयारी सुद्धा नसते. पण या निमित्ताने भाषेच्या राजकारणात, भाषेच्या मामल्यात, भाषेत राजकारण आलं आहे, भाषेत म्हणजे मतं आली, व्होट बँक आली आहे, त्यामुळे भाषेला महत्व आलं आहे. नाही तर मराठीची चिंता याच्या आधी एवढी कोणी केली होती? मराठी भाषा समृद्ध आहे, ज्ञानेश्वरांची भाषा आहे, वैश्विक भाषा आहे, तिला कोणी मारू शकत नाही, तिला कोणी बसवू शकत नाही. पण आता मराठी चिंता करा, त्यासाठी मेळावे होत आहेत. म्हणजे मराठी आपापल्या जागी आहे. प्रत्येक भाषेत सध्या जग हे आपल्या मुठीत आलं आहे. त्यामुळे आता तुम्ही महाराष्ट्र म्हणजे मराठी किंवा गुजरात म्हणजे गुजराती वगैरे अशा आता माणसाला एका ठिकाणी मर्यादित राहू उपयोग नाही. तुम्हाला मग अमेरिकेत जायचं, अमेरिकन इंग्रजी शिकावं लागेल, साधी इंग्रजी नाही. लंडनमध्ये सेटल व्हायचं असेल तर ब्रिटन इंग्रजी शिकावी लागेल. ऑस्ट्रेलिया जायचं असेल ऑस्ट्रेलियन इंग्रजी शिकावं लागेल.
ते जगाचे दरवाजे उघडल्यानंतर वर्ल्ड मोकळं झालंय, जग मुठीत आलंय. त्यामुळे जे बदल होत आहेत त्यात इतका संकुचित विचार का होतोय आणि तो महाराष्ट्रात होतोय, हे होतोय यासाठी कारण हे आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुका ड्यू आहेत, होतील, कारण सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की लवकर करा, 4 महिन्यात करा. त्यासाठी मग मुद्दा कोणता आहे? मुद्देच नाहीत विरोधकांकडे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी हा मुद्दा लक्षात आणून दिला आहे की यांच्याकडे मुद्देच नाहीत. मग कशासाठी? तर मग मराठीसाठी. तर हे दुर्दैवाची गोष्ट आहे की महाराष्ट्रात राहून महाराष्ट्रातले राजकीय नेते एका भाषेत बोलू शकत नाहीत, एका सुरात चालू शकत नाहीत. तर उद्या त्या निमित्ताने मेळावा आहे, उद्या काय होणार? uddhav ठाकरेचं ठीक आहे, ते आक्रमक आहेत, तू राहशील किंवा मी राहीन, कमॉन किल मी, ते आक्रमक बोलायची त्यांची ताकद आहे. त्यामुळे आता राज ठाकरे काय बोलणार उद्या, हाही प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, उद्याच्या मेळाव्यात काही मिळेल का मराठी माणसाला, की जे संचित मराठी संचित जे पुढे घेऊन त्याला पुढच्या पिढ्यांना सांगता येईल की आमचे पूर्वज हे असा विचार करत होते? कॉमेंट करा. नमस्कार.